नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती कल्याण या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आहे अठ्ठावीस क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. जास्तीत दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल.